चाळीसगाव शहराला लागून असलेल्या टाकळी प्र.चा नदीत नळांना दुषित पाणी येऊन देखील त्याकडे ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होत असल्याने प्रभाग क्रमांक तीन शिवशक्तीनगरमधील संतप्त शेकडा रहिवाशांनी ग्रामपंचायतीत धाव घेऊन ग्रामपंचायतीला कुलूप ठोकले. ग्रामपंचायत कार्यालयात जारचे पाणी आणि रहिवाशांना मात्र दूषित पाणी मिळते असा थेट आरोप रहिवाशांनी करून ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना जाब विचारलेला आहे.
म्हणजे पाणी वरून चालू पंधरा वीस वेळ चालेल त्या अगोदर तो रस्ता झाला. आम्ही पंधरा ऑगस्टला मोर्चा काढला होता बीडीओ साहेबांकडे. हा, त्याच्यानंतर तो रस्ता सुद्धा अपूर्ण झालेला आहे. तुम्ही आता इलेक्शनला लक्षात ठेवा, पुढच्या सहा महिन्यात इलेक्शन आहे. तुम्ही जरी नाही करणार तरी दुसरे लोक करतील, परंतु चांगले व्यक्ती निवडा, गावाचा विकास.
त्या टाकळी प्र.चा येथील रहिवासी आहोत. हे आम्हाला खूप गढूळ पाणी येते. पाच वेळा पाणी आलंय. हे पाणी एकदम पिण्यायोग्य नाहीये. त्याच्यामुळे आम्ही ग्रामपंचायतीला कुलूप लावलेलं आहे. जोपर्यंत आमचा पाण्याचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामपंचायतचं कुलूप उघडू देणार नाही.
आलेलं नाही म्हणून तुम्ही आक्रमक पवित्रा घेतलेला. मग आता हा पवित्रा भविष्यात कितपत टिकवणार आहे तुम्ही?
हा जोपर्यंत आम्हाला पाणीचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आणि आमच्या वार्डाचा जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत हा पवित्रा आमचा असा चालू राहणार आहे.
तसं ते एकदम उत्पन्नाची ग्रामपंचायत आहे तरी गावातला विकास होत नाही. त्या अनुषंगाने जे आंदोलन तुम्ही छेडलेले, मग असे असंख्य समस्या आहेत का, त्याबद्दल आपलं मत काय?
समस्या खूप आहेत. फक्त निवडणुकीपुरती आमच्या दारात येता, पाय पडता, निघून जाता. पहिले थोडं का थोडंफार काम होत होते, पण या पाच वर्ष आमचं एकही काम झालेलं नाहीये. गटारी साफ करायला येत नाही, पाणी स्वच्छ येत नाही, रोड अतिशय खराब आहेत, म्हातारे लोक पडून जातात अक्षरशः, त्यांना दवाखान्याचा खर्च लागतोय खूप, तरी ग्रामपंचायत देखील लक्ष देत नाही. आरोग्य खूप धोक्यात आहे, म्हातारे लोक दवाखान्यात जात आहे तरी ग्रामपंचायत डोळे उघडत नाही, वारंवार सांगून सुद्धा. आणि झाला ग्रामसभेचा विषय, ग्रामसभेत येता फक्त गोड बोलून लोकांना काढून देता. उडवाळीचे उत्तर दरवेळचा प्रश्न आहे, दरवेळचा. आता आम्हाला पंचवीस तीस वर्ष होऊन गेले वार्डात, पण कुठलाच काहीच नाही. थोडंफार काम करता, कोणतरी येतं बोर्ड घालतं, ते काम परत बंद पडून जातं. मग असं चालू आहे, पाणी चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे. आणि मोटर तर दररोज जळते आमची, दरवेळेस पाण्याची मोटर जळते.
पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी.
Audio.